मेथीची भाजी म्हटलं की कोणाला नाही आवडतो, सर्वांच्या आवडीचा पदार्थ आज आपण इथे करणार आहोत. पण थोडीशी ही मेथीची भाजी आज आपण वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, तर त्यासाठी व्हिडिओला टिकून राहा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करून घ्या, म्हणजे तुम्हाला रेसिपी कंटिन्यू पाहायला भेटेल. तर चला आता आपण इथे मेथीची भाजी बनवायला घेऊयात. रेसिपी आपली नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असल्यामुळे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी कंटिन्यू करा. आणि अजून देखील आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर कृपया नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे डेलीचे व्हिडिओ आणि डेलीच्या रेसिपीज तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचल्या जातील. सोबतच बाजूचं बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर चला आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने इथे मी मेथीची गड्डी चांगली अशी निसून घेतलेली आहे. तर पहा अशा पद्धतीने मी संपूर्ण मेथीची गड्डी इथे निसून घेतलेली आहे. तर आपल्याला ही गड्डी ना चांगली स्वच्छ पाण्याने नळाखाली धुवून घ्यायची आहे. तर पहा चांगल्या पद्धतीने इथे मी मेथीची गड्डी निसून घेतलेली आहे. चला मग आता आपण याला नळाखाली स्वच्छ मस्त असं धुवून घेऊयात, जेणेकरून याची संपूर्ण माती जी लागलेली असेल ती संपूर्ण निघून जाईल. तर पहा नळ चालू करून घेतलेला आहे. आता नळाखाली ही चांगली खळखळून तुम्हाला मेथीची गड्डी धुवून घ्यायची आहे. तर पहा चांगल्या पद्धतीने इथे मी ही मेथी स्वच्छ पाण्याने नळाखाली खळखळून धुवून घेतलेली आहे. तर पहा ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. तर काय काय साहित्य घेतलेत पहा, इथे सात आठ हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्यात, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, नसेल टाकायची तर स्किप पण करा कोथिंबीर. नंतर इथे लसूण नकलून घेतलेला आहे, सात आठ पाकळ्यांचा लसूण घेतलेला आहे. नंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, नंतर दोन असे चमचे मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि नंतर दीड चमचा इथे कपामध्ये तेल घेतलेलं आहे आणि मेथीची भाजी आपण निसून घेतलेली. तर पहा इथे लगेचच कढईमध्ये ते तेल टाकून घेतले आपण. नंतर नकललेला मी लसूण टाकून घेतलाय आणि लगेचच आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेतली आहे. हो, मिरची झणझणीत आहे त्यामुळे कमी घातलेली आहे, खूप तिखट आहे. तुमची जर मिरची कमी प्रमाणामध्ये तिखट असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीचा जास्त पण वापर करू शकता. जेवढी तुम्ही ना ही हिरवी मिरचीची मेथीची भाजी बनवाल ना झणझणीत, तेवढी ही खूप चविष्ट लागणार आहे. तर पहा मेथीची गड्डी इथे चांगली अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली, यामध्ये घालून घेतली. लगेचच मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाची डाळ मी इथे चांगली दोन चमचेच टाकलेली आहे, जास्त पण नाही वापरायची, नाहीतर सगळी मुगाची डाळ त्या मेथीच्या भाजीवरती दिसून येईल आणि ती खायलाही चांगली निस्ती लागणार नाही, कारण ना मेथीच्या भाजीची टेस्टच येणार नाही, निस्ती मुगाच्याच डाळीची टेस्ट येईल. त्यामुळे मेथीच्या भाजीमध्ये मुगाची डाळ शक्यतो कमी घाला, कारण तुम्ही मेथीच्या भाजीमध्ये मुगाची डाळ जर जास्त प्रमाणामध्ये घातली तर सगळा फ्लेवर तुम्हाला मुगाच्या डाळीचाच येणार आहे, त्यामुळे कमीच घाला डाळ शक्यतो. तर पहा चांगल्या पद्धतीने इथे मी मुगाची डाळ आणि मेथी चांगली हलवून घेतलेली आहे.
तर याला ना साधारण आता दोन मिनटे तरी असंच हलवत राहायचं आहे. आता दोन मिनटे झालेले आहेत. चांगल्या पद्धतीने याला मी हलवून देखील घेतलेलं आहे. तर याला आता आपल्याला काय करायचं आहे, साधारण पाच मिनिटासाठी वाफवून घ्यायचे, म्हणजे आतमधली मुगाची डाळ सगळी चांगली शिजली जाईल. तर पहा, इथे थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आहे आणि वरून झाकण लावून घ्यायचे आणि साधारण पाच मिनिटे आपण वाफवून घेऊयात. तर पहा, पाच मिनिटे झालेली आहेत. आतमधली मुगाची डाळ चांगल्या पद्धतीने इथे शिजली गेलेली आहे. तर पहा, आता चांगल्या पद्धतीने याला दोन मिनिटे परत मी हलवून घेते. तर पहा, चांगल्या पद्धतीने इथे मी ही मेथीची भाजी हलवून घेतलेली आहे. आता यामध्ये जाणार आहे थोडंसं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट जाणार आहे. तर लगेचच कूट टाकून घेतले आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं कूट या मेथीच्या भाजीला लागलं पाहिजे इतपत तुम्हाला ही मेथीची भाजी हलवून घ्यायची आहे. तर पहा, चांगल्या पद्धतीने इथे मी कूट टाकून ही मेथीची भाजी चांगल्या प्रकारे हलवून घेतलेली आहे. ही मेथीची भाजी आज आपण फक्त हिरवी मिरची घालून बनवलेली आहे, त्यामुळे कुठलंच आता यामध्ये साहित्य घालायचं नाही. एवढंच साहित्य या मेथीच्या भाजीसाठी पुरेसं होतं. आता लगेचच मेथीची भाजीमध्ये कूट टाकून झाल्यानंतर लास्टला तुम्हाला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अगोदर मीठ नाही घालायचं, शेवटलाच मीठ घालायचं आहे. तर पहा, लगेचच मीठ घालून झाल्यानंतर चांगल्या पद्धतीने याला मी हलवून घेतलेलं आहे. तर आता ही मेथीची भाजी खाण्यासाठी आपल्याला तयार झालेली आहे. मग तुम्ही एकदा नक्की बनवून बघा ही हिरव्या मिरचीतली मेथीची भाजी. तुम्हाला माझी साधी सिंपल मेथीची भाजी हिरव्या मिरचीतली कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आजचा आवडला असेल मनापासून तर एक लाईक जरूर करा. आणि चला भेटते चमचमीत रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, मेन म्हणजे खात राहा. धन्यवाद.